लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai सह राज्यभरात मुसळधार पाऊस सुरू असताना धरणांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यात मात्र पावसाची प्रतीक्षा कायम आहे. नाशिक जिल्ह्यात छोटी मोठी चोवीस धरणे असून या चोवीस धरणांमध्ये केवळ वीस टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत हा पाणीसाठा जवळपास निम्मा असल्यानं प्रशासनाच्या चिंतेत मोठी वाढ झाली आहे. नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात अद्यापही टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. त्यामुळे येत्या आठवडाभरात जर जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाला नाही तर नाशिककरांवर पाणी कपातीचं संकट ओढावू शकतं. Bureau report, Nashik news, Nashik.